Hi, hello everyone, welcome to my vlog. बरोबर पाच वाजून पस्तीस मिनटं झालेली आहेत. मी साडेपाचला उठलेले होते, कारण मला आज जायचं होतं लोणावळ्याला इव्हेंटसाठी. तिथं आज मला इन्व्हाइट केलेलं होतं. तर गाडी सातला येणार होती, पण पावणेसात वाजताच मला त्यांचा फोन आला की आम्ही आलेलो आहोत आणि तुम्ही कुठं आहात. मग अगदी धावत पळत गाडी पकडली आणि नेहल मला सोडायला आलेली होती. आदल्या दिवशी सामान वगैरे सगळं पॅक करून ठेवलेलं होतं, त्यामुळे मला फारसं काय म्हणजे अवघड झालं नाही. मी त्यांचा फोन आल्यावरती लगेचच दोन मिनिटामध्ये अगदी पळत पळत निघालेले होते. गाडी जी आहे तर ती सांगलीमधून सगळे पॅसेंजर घेत घेत पुढे जात होती. बघू शकता, ह्या सांगलीमधल्या काही भागामध्ये गाडी आलेली होती. हे जे आहे तर कॉलेज कॉर्नर आहे, तिथून मग गाडी आष्टा रस्त्याला लागलेली होती. जाताना सुंदर असा नजारा, म्हणजे आभाळ आलेलं होतं. त्यानंतर थोडंसं आभाळ स्वच्छ पण होतं, पण गाडीमध्ये थंडी वाजत होती. म्हणजे गाडी नॉन ए सी होती, पण एक सकाळचा जो नजारा असतो तर तो थोडासा फ्रेश असतो. त्यानंतर कोहिनूर फूड्स म्हणून आहे साताऱ्याच्या पुढं, तिथं गाडी नाश्त्यासाठी थांबवलेली होती. हे जे बाहेर स्टॉल आहेत तर तिथं खूप सुंदर सुंदर अशा या मूर्त्या बघून थोडंसं एक काय म्हणतो आपल्याला एक पॉझिटिव्ह एनर्जी फील होत होती. खूप छान अशा या मूर्त्या होत्या. त्यानंतर मी आतमध्ये गेले, काउंटरवरून कुपन घेतलं पोह्याचं आणि इतके घाणेरडे, इतके भंकस पोहे होते तुम्हाला सांगते. एकतर कलर इतका डल दिसतोय त्याचा, चव अजिबात नव्हती. त्यामुळे इथून पुढं या कोहिनूर फूड्सला कधीही गरज लागली तरी यायचं नाही असं मी ठरवलं. आणि पोट व्यवस्थित भरलं नाही म्हणून मी बटर कुकीज घेतलेल्या होत्या आणि कायमचं कोहिनूर फूड पार्कला बाय बाय केलं. गाडी आमची निघालेली होती आणि खूप महाग आहे सगळं तिथं. साठ रुपये प्लेट पोहे म्हणजे तुम्ही मला सांगा पंचावन्न रुपये किलो पोहे मिळतात. म्हणजे काय अवाच्या सव्वा दर लावून अक्षरशः कस्टमरची लूट करतात हायवेला हे सगळे हॉटेल्स जे आहेत ते. त्यानंतर गाडी पुन्हा एकदा पुणे रस्त्याला लागली आणि पुणे साधारण एक तासाभराच्या अंतरावरती राहिलेलं होतं. इथं हे ब्रिजचं काम सुरू होतं आणि बऱ्यापैकी ट्रॅफिक आता सुरू झालेली होती, कारण साडेदहा वाजून गेलेले होते. पुण्यामध्ये एंट्री आमची झालेली होती. पुण्यामध्ये मला गाडी न्यायला येणार होती, तिथून मी लोणावळ्याला पुढे जाणार होते. त्यामुळे मग मी कात्रज चौकामध्ये उतरले. भूक लागलेली होती, त्यामुळे मी पुन्हा एकदा एका हॉटेलमध्ये जाऊन इडली खाल्ली. <clears throat> तर पुण्यामध्ये पोचलेले आहे मी. आता गाडी येणार आहे न्यायला, जी लोणावळ्यामध्ये जाणार आहे. तर त्यांची वाट बघते मी, थोड्याच वेळामध्ये गाडी येईल. आणि खूप गरम होते. पाऊस मी आले त्यावेळेला बऱ्यापैकी पडत होता, म्हणजे अगदी झिरझिर होती पावसाची. आणि आता मस्तपैकी इडली खाल्लेली आहे फेवरेट, आणि आता हे कोल्ड्रिंक घेतलेलं आहे. सो गाडी येईल थोड्या वेळामध्ये. तर गाडीची वाट बघत मी तिथं हॉटेलमध्येच बसून राहिलेले होते. गाडी येण्यासाठी तास दीड तास बाकी होता, कारण त्याचा काहीतरी फॅमिली प्रॉब्लेम झालेला होता. मला बसून खूप कंटाळा आलेला होता. कधी एकदा लोणावळ्याला पोचते असं झालेलं होतं. आणि फायनली त्यांचा फोन आला की आम्ही निघालेलो आहोत आणि तुम्ही रोडवरती येऊन थांबा. गाडी मला न्यायला आली आणि लोणावळ्याचे जे अपडेट्स आहेत कार्यक्रमाचे तुमच्यासोबत नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की शेअर करीन. तोपर्यंत बाय.